Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Podar.
मातोश्री चंपाबाई मोहन परमार यांच्या स्मृतिदिनानिमित्त पुरी भाजी वाटप. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीचे औचित्य साधून मातोश्री चंपाबाई मोहन परमार यांच्या स्मृतिदिनानिमित्त भव्य पुरी भाजी वाटप कार्यक्रम main gate tempo stand, Nashik road येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला Republican party of India Athawale गटाचे महासचिव चंद्रकांत भाई भालेराव तसेच शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख किरण डहाळे, सुशांत भाऊ भालेराव, पॅन्थर रिपब्लिकन पार्टीचे जिल्हा अध्यक्ष, कार्यक्रमाचे संयोजक मनपा कामगार नेते नंदुभाई परमार, रमेशभाऊ पाळदे, दिलीप घोटेकर, प्रकाश पाटील, सचिन भाऊ घागरमाळे, मारुती भालेराव, बबलूभाऊ भगत, अतुल चंद्रमोरे, बबनभाऊ चिडे, टेम्पो रिक्षा स्टँड चालक मालक संघाचे सुरेश जाधव निकम, विजय गांगुर्डे, बाळासाहेब जाधव, बाळासाहेब गांगुर्डे, अमोलजी मोरे, आनंद रामराजे, सुनील कदम, मंगेश पोरजे इत्यादी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उपस्थित सर्व भीमसैनिक, शिवसैनिक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंती उत्सवानिमित्ताने मेनगेट या ठिकाणी आमचे सहकारी मित्र नंदुभाई परमार यांच्या मातोश्री स्वर्गवासी चंपाबाई मोहन परमार यांच्या स्मृती दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी नंदुभाई परमार परिवाराच्या वतीने पुरी भाजीचं वाटप या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. जयंतीचं औचित्य साधून मी परमार कुटुंबांना त्यांच्या या कार्याला अनेक कार्यक्रम त्यांनी केलेले आहेत. अन्नदान, पुरी भाजी वाटप आणि जयंती उत्सव, गोरगरिबांना मदत परमार परिवाराच्या वतीने नेहमी होत आहे. या ठिकाणी आलेले आमचे शिवसेनेचे किरणजी डाळे साहेब यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आमचे पॅन्थर रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुशांतजी भालेराव यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. नंदुभाई परमार, मनपा कामगार नेते नंदुभाई परमार यांचं मी स्वागत. आमचे घोटेकर साहेब यांचं स्वागत. चिडे साहेब, गांगुडे साहेब, प्रकाशजी पाटील यांचे मी स्वागत. आलेल्या सर्वांचं, निकम साहेब, मारुती भालेराव, सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी जनतेला परमार परिवाराच्या वतीने चंपाबाई मोहन परमार यांच्या स्मृती दिन आहे आज, यांची तारीख आहे, त्या दिनाच्या औचित्य साधून आणि जयंतीचं औचित्य साधून त्यांना या ठिकाणी पुरी वाटप करता येते त्या परिवाराच्या वतीने, तरी त्याचा लाभ घ्यावा.
प्रतिनिधी रोहित गोडे, KVR news 24 तास.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.